मंडळी, Ahilyanagar मधून गुन्हेगारी संदर्भात मोठी बातमी येते. थेट 15 जणांवर गुन्हा दाखल झालाय. अधिक माहिती अशी, श्रीरामपूर तालुक्यात जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारातून रविवारी दुपारी दोन गटात तुफान हाणामारी झाली होती. हातात गावठी कट्टे, लोखंडी रॉड आणि लाकडी दांडके घेऊन आलेल्या 10 ते 15 जणांच्या टोळ्याने खरेदीदारांना बेदम मारहाण केली. यावेळी जीव वाचवताना नेवासे तालुक्यातील निलेश एकनाथ शेंडगे या तरुणाचा गोदावरी नदीपात्रात बुडून मृत्यू झाला. तब्बल 2 दिवस शोध घेतल्यानंतर 13 जानेवारीला त्याचा मृतदेह सापडला. या प्रकरणी चेतन खाजेकर याने फिर्याद दिली असून नवनिर्वाचित नगरसेवक अर्जुन दाभाडे, राहुल धुमाळ, सागर भोसले, विजू पवार, आसिफ कैची, अखिल बिल्डर, मयूर शिर्के, राहुल चव्हाण, मेजर राणा व 5 ते 6 अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी चेतन खाजेकर हा डीजे ऑपरेटर होता. त्याचे मामा निलेश शेंडगे यांच्या माध्यमातून निलेश जाधव हे नायगाव येथील चंद्रशेखर आगे यांच्या नातेवाईकांची जमीन खरेदी करणार होते. हा व्यवहार सुरू असतानाच तिथे 3 वाहनातून अर्जुन दाभाडेसह वरील आरोपी आले. येथे जमीन घेऊ नका असे धमकावत दाभाडे यांनी निलेश जाधव यांच्यावर गावठी कट्टा रोखला, मारहाण सुरू केली. यावेळी निलेश शेंडगे बेपत्ता झाला होता. नातेवाईकांनी 2 दिवस शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. अखेर आज दिनांक 13 त्याचा मृतदेह गोदावरी नदीपात्रात आढळून आला. त्यामुळे वरील गुन्हा दाखल झालाय.